पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डोंबिवली ते रामवाडी पेण असा एस टी बसने प्रवास करणाऱ्या महिलेच्या बॅगेतील ब्याण्णव ग्राम वजनाची सोन्याची गंठण आणि सोन्याचे मंगळसूत्र चोरीला गेल्याप्रकरणी चोरांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शुभांगी पाटील या जिमखाना रोड, अजबेपाडा, डोंबिवली पूर्व येथे राहत असून त्या डोंबिवली येथून बॅगमध्ये सोन्याची गंठण आणि मंगळसूत्र घेऊन निघाल्या. त्या आणि त्यांची मुलगी डोंबिवली एस टी डेपो येथून बसमध्ये बसल्या. त्यांनी डोंबिवली ते रामवाडी पेण असे तिकीट काढले आणि बॅग बाजूच्या पॅसेजमध्ये पायाजवळ ठेवली. यावेळी एस टी प्रवाशांनी पूर्ण भरलेली होती. यावेळी त्यांच्या मुलीला व त्यांना झोप लागली. त्यांना कळंबोली येथे जाग आली. त्यानंतर एस टी बस पनवेल येथे दुपारी तीन वाजता पोहोचली. एस टीचा टायर पंक्चर झाल्याने एस टी कार शेडमध्ये गेली. त्यामुळे त्या एस टीमध्ये बसलेल्या होत्या. पंक्चर काढून झाल्यानंतर एस टी डेपोमध्ये आली आणि पुढे जाण्यासाठी निघाली. यावेळी त्यांनी मुलीला खाऊ देण्यासाठी बॅगेची चेन उघडून बॅगेत हात घातला. यावेळी शुभांगी पाटील यांनी दागिन्यांचा बॉक्स चेक केला, मात्र दागिन्यांचा बॉक्स सापडून आला नाही. बसमधील अनोळखी इसमाने त्यांचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात चौदा एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.